आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा बस स्थानकावरील नवीन प्रसाधनगृह बांधकामाचा ठप्प कारभार, प्रवाशांचे हाल सुरूच. Dhule विभागीय परिवहन कार्यालयाच्या अंतर्गत शिंदखेडा बसस्थानक परिसरात प्रवाशांसाठी नवीन प्रसाधनगृह बांधण्याचा तसेच पे अँड यूज तत्वावर ते चालवण्याचा प्रस्ताव 5 एप्रिल 2025 रोजी चेअरमन, मुस्लिम मेहतर एकता स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था मर्यादित, Dhule यांच्याकडून मंजूर करण्यात आला होता. या प्रस्तावानुसार सुमारे 8 लाख खर्चाच्या प्रसाधनगृहाचं बांधकाम एका वर्षाच्या मुदतीत पूर्ण करण्याची अट आहे. मात्र 6 महिने उलटून गेल्यानंतरही अद्याप बांधकामाला सुरुवातच झालेली नाही. बसस्थानकावरील जुने प्रसाधनगृह अत्यंत जीर्ण अवस्थेत असून भिंती तुटलेला व पाण्याची अवस्था निकृष्ट आहे. रात्रीच्या वेळी प्रकाश व्यवस्थेअभावी प्रवाशांना, विशेषतः महिलांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय. स्थानिक नागरिक व प्रवासी वर्गात या ठप्प कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून प्रशासनाकडून या विषयाकडे दुर्लक्ष होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. मंजूर काम असूनही प्रत्यक्ष अंमलबजावणीला विलंब का होतोय, याबाबत संबंधित विभागाकडून अद्याप कोणतंही अधिकृत स्पष्टीकरण मिळालेलं नाही. प्रवाशांनी व नागरिकांनी प्रशासनाला लवकरात लवकर काम सुरू करून प्रसाधनगृहाची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.